नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी आणि इयत्ता 10वी या बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये बोर्डाकडून अनेक परिपत्रकं या आठवड्यामध्ये जाहीर करण्यात येत आहेत. त्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं प्रकटन किंवा पत्र बोर्डाकडून देण्यात आलेलं आहे, तर त्याच्या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलेलंच असेल, विषय आपला आहे उरलेल्या ज्या परीक्षा आहेत, म्हणजेच श्रेणीच्या असतील, तोंडीच्या असतील किंवा काही विषयांना अंतर्गत मूल्यमापनाच्या परीक्षा आहेत किंवा काही विषयांच्या प्रात्यक्षिक परीक्षा आपण म्हणूया, प्रॅक्टिकल म्हणूयात. हे जे 20 मार्काच्या परीक्षा आहेत त्या परीक्षांच्या संदर्भात देखील सूचना बोर्डाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचं पत्र आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे परिपत्रक आपल्याला समोर दिसत असेल. विषय आहे त्यामध्ये फेब्रुवारी मार्च 2025मध्ये आयोजित करावयाच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे 12वी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र 10वी परीक्षेचे अंतिम वेळापत्रक जाहीर करण्याबाबत प्रकटन आहे. फेब्रुवारी मार्च 2025मध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळांमार्फत आयोजित करण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे 12वी व माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच इयत्ता 10वीच्या लेखी व प्रात्यक्षिक परीक्षा खालील कालावधीमध्ये आयोजित करण्यात येणार आहेत. तर त्याच्या संदर्भातली माहिती आहे. तर सुरुवातीला पहा, एक नंबर या ठिकाणी दिला आहे उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षा. ही कोणती परीक्षा आहे? तर सर्वसाधारण द्विलक्षीय व्यवसाय अभ्यासक्रम तसेच माहिती तंत्रज्ञान व सामान्य ज्ञान विषयांच्या ज्या परीक्षा आहेत त्यांच्या संदर्भामध्ये, ज्यामध्ये लेखी व प्रात्यक्षिक परीक्षेचा कालावधी त्याच्यासमोर दिलेला आहे. ही परीक्षा आहे तुमची 80 मार्काची बोर्ड परीक्षा जी होणार आहे ती. 12वी बोर्डाचा विचार केला तर मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी 2025 ते मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 म्हणजे जवळपास एक सव्वा महिना 12वी बोर्डाच्या परीक्षा चालणार आहेत 11 फेब्रुवारीपासून 18 मार्चपर्यंत. याचं वेळापत्रक आणि टाईमटेबल, त्याचबरोबर कोणत्या दिवशी कोणते विषय आहेत याच्याविषयीचा व्हिडिओ आपण पाठीमागचा अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहिलेलाच असेल. ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी पाहू शकतात. तर त्या संदर्भातल्या ह्या तारखा होत्या. यानंतर आपण जर विचार केला तर यामध्येच प्रात्यक्षिक श्रेणी, तोंडी व अंतर्गत मूल्यमापन तसेच NSQF अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा म्हणजेच ही जी परीक्षा आहे ती आहे 80 मार्काची तुमच्या बोर्डाची आणि ह्या आहेत 20 मार्काच्या, ज्या कॉलेजच्या अंतर्गत, शाळेंच्या अंतर्गत शाळेमध्येच होणार आहेत, शाळेकडून घेतल्या जाणार आहे. तर त्या परीक्षा केव्हा सुरू करायच्या हे देखील बोर्डाने सांगितलेलं आहे. म्हणून तयारी लागा, फार कमी दिवस तुमच्याकडे आहेत. यावर्षी ही परीक्षा शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 ते सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 म्हणजे परीक्षा सुरू होण्याच्या आदल्या दिवसापर्यंतचा वेळ शाळा महाविद्यालयांना देण्यात आलेला आहे. 24 जानेवारीपासूनच जर सुरुवात झाली तर तुम्ही विचार करा, जानेवारीमध्येच तुमची 12वी बोर्डाची परीक्षा 24 तारखेला सुरू होते, हा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्या. फार दिवस कमी आहेत, तुम्हाला फार जलद गतीने काम या ठिकाणी करावं लागणार आहे. प्रात्यक्षिक अंतर्गतच्या परीक्षा शाळा महाविद्यालयांना 24 जानेवारीपासून घेण्याची सूचना ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. शाळा महाविद्यालय त्याचं टाईमटेबल बनवेल, त्यांच्या स्तरावरती हे काम होणार आहे, तर त्यांच्याकडून ते सगळ्या गोष्टी फॉलो होणार आहेत आणि त्याप्रमाणे या ठिकाणी काम होणार आहे. तर 24 जानेवारी 2025पासून हे काम तुम्हाला ह्या ठिकाणी केलेलं पाहायला मिळेल. यानंतर दहावीच्या विषयाच्या संदर्भात देखील या ठिकाणी सूचना आहे, तर तीही आपण पाहून घेऊया. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावीची परीक्षा जी लेखी आहे ती शुक्रवारी दिनांक 21 फेब्रुवारी 2025 ते सोमवार दिनांक 17 मार्च 2025 ह्या जवळपास एक महिन्याच्या आतमध्येच ह्या परीक्षा संपत आहेत. पहा, त्यांच्या प्रात्यक्षिक लेखी आणि तोंडी परीक्षा ज्या आहेत अंतर्गत मूल्यमापनाच्या त्या 3 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत. म्हणजे त्यांची ही परीक्षांची सुरुवात फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होते, तर 20 फेब्रुवारीपर्यंत ह्या परीक्षांची मुदत आहे. शाळा महाविद्यालय त्याचं नियोजन करून त्यांच्या ह्या मुदतीच्या आतमध्येच परीक्षा घेणार आहे. या व्यतिरिक्त थोडीशी माहिती खाली आहे, तीही आपण पाहून घेऊया. उपरोक्त कालावधीमध्ये आयोजित केलेली दिनांकनिहाय सविस्तर वेळापत्रक मंडळाच्या वेबसाईटवरती 21/11/2024 उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. मंडळाच्या संकेतस्थळावरील वेळापत्रकांची सुविधा ही फक्त माहितीसाठी आहे. म्हणजे बोर्डाने जाहीर केले, बोर्डाने त्यांच्या वेबसाईटवर टाकले, पण तरी ते ह्या ठिकाणी काय म्हणतायत हे फक्त विद्यार्थ्यांना माहितीसाठी आहे. पण परीक्षेपूर्वी माध्यमिक शाळा किंवा उच्च माध्यमिक विद्यालय असतील, शाळा असतील, कनिष्ठ महाविद्यालय असेल, यांच्याकडे छापील जे वेळापत्रक येणार आहे तेच अंतिम समजण्यात यावं. जे मी काल तुम्हाला वेळापत्रक समजून सांगत होतो त्याही वेळेस त्या ठिकाणी नमूद केलं होतं, टीप सांगितली होती की तुमच्या शाळेच्या बाहेर नोटीस बोर्डवरती जे वेळापत्रक लावलं जाईल ते फायनल असणार आहे. इथं बोर्डाने जरी त्यांच्या वेबसाईटवर टाकलं तरी ते म्हणतायत की ते फिक्स नाही. तुमच्या शाळेच्या बाहेर नोटीस बोर्डवर जे शाळेतून वेळापत्रक लावलं जाईल बोर्डाचं ते अंतिम असेल.
वेळापत्रकावरूनच परीक्षेच्या तारखांची खात्री करून घ्यायची. विद्यार्थ्यांनी परीक्षेस प्रविष्ट व्हायचे त्या वेळापत्रकानुसार. अन्य संकेतस्थळावरील किंवा कोणी जर छापून दिलेले असतील, व्हॉट्सअपवर आलेले असतील, इतर कुठून तरी व्हायरल होऊन ते तुमच्याकडे येत असतील तर ते ग्राह्य धरू नका. तुमच्या शाळेच्या बाहेर जे लावलेलं आहे तेच फायनल वेळापत्रक असेल, त्याच्याप्रमाणे तारखा पाहून घ्या. मित्रांनो, अशा पद्धतीने ही बोर्डाकडून आलेली सूचना होती. प्रामुख्याने आपल्याला ह्या ठिकाणी विचार करायचा होता 20 मार्काच्या परीक्षांचा. तर 20 मार्काच्या परीक्षा ह्या 12वी संदर्भात 24 जानेवारीपासून सुरू होणार आहेत. तर मला वाटतंय की फार महत्त्वाची सूचना आहे विद्यार्थ्यांसाठी की तुमच्याकडं वेळ किती आणि तुम्हाला काम कशा पद्धतीने करावं लागेल. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही सुरुवात केली नसेल तर आता सुरुवात करावीच लागेल. सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून द्या. मित्र, मोबाईल ह्या ज्या गोष्टी आहेत, 2M जे फॅक्टर आहेत ते बाजूला करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. 1-2 महिने जर तुम्ही प्रॉपर तुमच्या अभ्यासासाठी, परीक्षेसाठी जर दिलेत तर तुमचं पुढचं सगळं आयुष्य फार भयान परिस्थितीमध्ये जाऊ शकणार आहे. त्यामुळं स्वतःसाठी, स्वतःच्या पुढच्या भविष्याचा विचार करून आत्ता 2 महिने दिवस रात्र डोळ्यात तेल घालून तुम्हाला तुमच्या अभ्यासावरती खर्च करायचे आहेत आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचे गुण मिळवून भविष्यात स्वतःचा व्यवसाय असू द्यात किंवा शासकीय नोकरी असू द्यात किंवा इथं प्रायव्हेट नोकरी असू द्यात, त्यासाठी मार्क फार महत्त्वाचे असतात. ते मार्क तुम्हाला मिळवायचे आहेत. तुमच्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा आहे 12वी बोर्ड परीक्षा, 10वी बोर्ड परीक्षा. त्यांच्यासाठी फक्त 2 महिन्याचा कालावधी शिल्लक आहे. त्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला तयारी करणं फार गरजेचं आहे. चला मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.